नमस्कार, जय श्रीराम. मी Bapu Sheth. मंडळी, हिंदू, ख्रिश्चन, पारसी, ज्यू अथवा अन्य धर्मांप्रमाणेच आपल्याही धर्मामध्ये सुधारणा व्हावी, आपल्याही धर्मामध्ये धर्मातील स्त्रियांवर अन्याय होऊ नये, किंबहुना तिला स्वातंत्र्य द्यावं, अशा तऱ्हेची भावना ही मुस्लिम धर्मियांमध्ये किंवा त्यांच्या विचारवंतांमध्ये का होत नाही? धर्मसुधारक पुढे का येत नाही? काही ज्या जुन्या रूढी, परंपरा, नियम, बंधनं जे आहेत मुस्लिम धर्मामध्ये, त्या विरोधात ही सुधारक मंडळी आवाज का उठवत नाही? आपला धर्म हा काळासोबत जावा, काल सुसंगत राहावा, असावा, तो काळाच्या मागे असू नये, असं यांना का वाटत नाही? मंडळी, पूर्वी हिंदू धर्माची अशीच स्थिती होती, अशीच अवस्था होती. मग हिंदू, ख्रिश्चन सर्व धर्मांची म्हणू आपण, परंतु हिंदू धर्मामध्ये अनेक धर्मसुधारक होऊन गेले. त्यांनी या रूढी परंपरांना आणि महिलांवरील अन्यायाला, अत्याचाराला प्रखर विरोध केला. व्यक्तिगत पातळीवर त्यांची खूप निंदानालस्ती झाली, त्यांना खूप हालापेष्टा सहन कराव्या लागल्या, परंतु हे समाजसुधारक मागे हटले नाही. त्यांनी प्रसंगी समाजाचा रोष पत्करला आणि काही प्रमाणात नंतर कालौघात स्त्रियाही पुढे आल्या, स्त्रियांचंही समर्थन लाभलं. त्यामुळे हिंदू धर्मातल्या अनेक रूढी परंपरा ह्या कालौघात ज्या अनिष्ट होत्या, ज्या समाजविघातक होत्या, त्या नष्ट झाल्या. ह्याचप्रमाणे अन्य धर्मांची ही स्थिती आहे की तेही धर्म कालौघात बदलत गेले, कालसुसंगत होत गेले. मंडळी, जसा हिंदू धर्म काल सुसंगत होत गेला, काळासोबत बदलत गेला, तसं मुस्लिम धर्मामध्येही होण्याची गरज आहे. आपण सर्वच जण हितचिंतक आहोत. स्त्रियांना मुळामध्ये एक गोष्ट सांगायची तर कोणताही धर्म असो, आजपर्यंत कोणता जगातील कोणता धर्म हा स्त्रीला न्याय देऊ शकलेला नाही आहे. जगातील कोणता धर्म हा विषमता नष्ट करू शकलेला नाही आहे. हे सत्य आहे. जगातील कोणता धर्म हा उच्च नीच भाव लोप पाहू तिथे उच्च नीच भाव हा लोप पाहू शकलेला नाही आहे. ही त्रिवार सत्य आहे.
तरी देखील हिंदू धर्म हा काळासोबत गेला, कालसुसंगत होत गेला, हे काही प्रमाणात तरी आपल्याला मान्य करावंच लागेल. आणि काल सुसंगत होणं, होत जाणं ही काळाची गरज असते. मंडळी, असं मुस्लिम धर्मात का होऊ शकलं नाही किंवा का होऊ शकत नाही? मुस्लिम धर्मात सुधारणांचं म्हणजे धर्मसुधारणांचं, स्त्री स्वातंत्र्याचं स्वागत का केलं जात नाही? कुणी पुढाकार का घेत नाही? आणि जो पुढाकार घेईल त्याला मोठं समर्थन, जनसमर्थन किंवा धर्मातील प्रमुख मंडळींचं समर्थन का लाभत नाही? ही एक चिंतन करण्यासारखी आणि विचार करण्यासारखी बाब आहे की आपला धर्म काल सुसंगत व्हावा, काळासोबत बदलत जावा असं वाटत नाही आहे, तो काळाच्या मागे राहावा असं वाटतं आहे. आता मुस्लिम धर्मामध्ये शिक्षणाचं प्रमाण नाही आहे का? तर निश्चित चांगलं आहे. मुस्लिम धर्मामध्ये अनेक शिक्षित, उच्च शिक्षित स्त्री पुरुष आहेत, नक्कीच आहेत. त्यामध्ये मोठमोठे विचारवंत आहेत, लेखक आहेत, चिंतक आहेत, तत्वज्ञ आहेत, शास्त्रज्ञ आहेत. मग ही सगळी मोठमोठी मंडळी आहे, उच्च विद्या विभूषित जी मंडळी आहे, ती आपल्या मुल्ला मौलवींविरोधात आवाज का उठवत नाही? चुकीच्या रूढी परंपरांच्या विरोधात ठामपणे उभी का राहत नाही? महिलांनी देखील त्यांच्यावरील जुन्या रूढी परंपरा आहेत किंवा अन्याय अत्याचाराविरोधात आवाज का उठवत नाही, हाही एक प्रश्न आहे. उदाहरणार्थ आता बुरखा ही परंपरा आहे, तर किमान पक्षी मी म्हणेन ती ऐच्छिक असावी. ज्याची इच्छा आहे ती महिला घालू शकेल, हरकत नाही. परंतु एखाद्या महिलेची इच्छा नाही आहे तर धर्माची बंधनं त्याच्यावर नसावी. धर्माचं बंधन नसावं, घातलंच पाहिजे, डोक्यावर पदर घेतलाच पाहिजे असं हिंदू धर्मात आहे का? तर नाही. ख्रिश्चन धर्मात आहे का? नाही. मग इथेही असं नियम असावा की नियम ऐच्छिक, ऐच्छिक स्वातंत्र्य ज्याला त्याला आहे. किंवा अद्याप आता मंदिर घेतलं तर मंदिरामध्ये महिला जाऊ शकते, चर्चमध्ये महिला जातातच, पण मशिदीमध्ये अजूनही महिलांना वाव का नाही, महिलांना प्रवेश का नाही? आपण कुठल्या काळात वावरत आहोत? त्यामुळे जसे मुस्लिम बांधव हे नमाज पडण्यासाठी मशिदीमध्ये जातात, त्यांच्या प्रार्थनास्थळात जातात, तशाच महिला का जाऊ शकत नाही? आणि महिलांनाही असं का वाटत नाही की आपण तिथे जाऊन नमाज पडावा, आपण प्रार्थना करावी?
हे महिलांनाही वाटणं गरज आहे, काळाची गरज आहे. मग ह्या विरुद्धही मुस्लिम महिला का आवाज उठवत नाही? धर्माकडे, धर्मप्रमुखांकडे, धुरीणांकडे ही मागणी का करत नाही? आता मुस्लिम धर्मामध्ये मोठमोठी माणसं होऊन गेलेली आहेत, धर्मसुधारक होऊन गेलेले आहेत. उदाहरणार्थ हमीद दलवाई किंवा रजिया पटेल. हमीद दलवाई दिवंगत झाले, पण रजिया पटेल अजूनही आहेत, राजन अनवर आहेत. असे खूप सुधारक, चांगले लेखक, चांगले तत्वचिंतक, विचारवंत अजूनही मुस्लिम धर्मामध्ये आहेत. परंतु त्यांचं काही चालत नाही किंवा तेही महिलांना न्याय का देऊ शकत नाही, महिलांना न्याय का देऊ शकले नाही? त्यांनी किती पाठपुरावा केला आपल्या धर्मप्रमुखांचा, आपल्या धर्माचा किंवा रूढी परंपरांना त्यांनी किती प्रमाणात विरोध केला, त्यांना जनसमर्थन किती लाभलं, हाही एक मुद्दा आहे. त्यामुळे तुम्ही जेव्हा धर्माच्या नियमांच्या विरोधात जेव्हा तुम्ही आवाज उठवाल आणि तो आवाज एक दिवस उठवून चालणार नाही आहे. तुम्हाला जनसमर्थन कधी लाभतं? ज्यावेळी तुमच्यामध्ये सातत्य असतं किंवा दीर्घकाळ तुम्हाला लढा द्यावा लागतो. सत्याग्रह आपण कशाला म्हणतो? सत्याग्रह हा एका दिवसासाठी असतो का? एका दिवसात होतो का? नाही होत. पण शांततेच्या मार्गाने, अहिंसेच्या मार्गाने तरच तिथे तुम्हाला यश मिळणार आहे, तरच तुम्हाला न्याय मिळणार आहे. आणि ही आत्ता आपण ज्या 21व्या शतकात वावरतो आहोत, हे संगणकाचं युग आहे. आता जग किंवा माणूस हा मंगळावर, चंद्रावर जात आहे, त्या पलीकडे जाऊ लागला आहे, स्त्री सगळीकडे जाते आहे. तर आता रूढी बंधनामध्ये किंवा ह्या अगदीच जुन्या रूढी आहेत, जुन्या परंपरा आहेत, अनिष्ट परंपरा आहेत, यातून ह्या सगळ्याला आपल्या समाजाला बाहेर पडावंच लागेल. ह्याचा कुठेतरी आपण विचार नक्कीच करायला हवा, माणुसकीच्या नात्याने, मानवतेच्या नात्याने. त्यामुळे धर्म, कोणताही धर्म, हा जगातला कोणताही धर्म हा कालसुसंगत असावा, काळासोबत जाणारा असावा, तो नवा विचार आणि नवा नवा दृष्टिकोन देणारा असावा आणि नवा विचार घेणारा, आत्मसात करणारा आणि नवा दृष्टिकोनही घेणारा आणि आत्मसात करणारा असावा. ती काळाची गरज आहे. समाजाने, धर्माने आपल्या समाजाला, आपल्या बांधवांना, आपल्या पाईकांना नवा विचार द्यायचा आहे, नवा दृष्टिकोन द्यायचा आहे आणि त्याच्यावर समाजाने मार्गक्रमण करायचं आहे, मार्गक्रमण करायचं आहे. त्यामुळेच कोणत्याही प्रकारची सक्ती, कोणत्याही प्रकारची बंधनं ही कधीही समाजाला दीर्घकाळासाठी हानिकारकच असतात. त्याने लाभ काही होणार नाही, त्याने नव्या काळामध्ये तुमचा टिकाव लागणार नाही. एक दिवस याचा उद्रेक होतोच.
मंडळी, <clears throat> गांधीजींचे विचार काय होते? गांधीजी एकदा प्रवासामध्ये होते, एकदा वर्ध्याला ते होते आणि तिथे असताना एका कार्यक्रमस्थळीच एक वरात येत होती आणि वरातीमध्ये त्या जो मुलगा होता नवरदेव, त्याच्या वडिलांना असं वाटलं की आता गांधीजी ते जवळच एका कार्यक्रमामध्ये आहेत, तर त्यांचे आशीर्वाद आपल्या या वधूवरांना मिळावे. म्हणून गांधीजींकडे नवऱ्याचे वडील त्या वधूवरांना घेऊन गेले आणि गांधीजींना पाया पडायला सांगितलं. गांधीजींच्या ते दोघं ते पाया पडले वधूवर. तेव्हा गांधीजींच्या दोघांनी आशीर्वाद दिले आणि जी वधू होती तिच्या चेहऱ्यावरचा जो पदर होता डोळ्यावरचा तो काढला आणि गांधीजी म्हणाले, हिचा चेहरा मोकळा ठेवा, हिला स्वातंत्र्य द्या, तिच्या चेहऱ्यावर पदर ठेवून तिला बंधनात ठेवू नका. तिच्या सासऱ्यांनी, त्या वधूच्या सासऱ्यांनी गांधीजींना लगेच वचन दिलं की मी तिला अशीच तिचा चेहरा मुक्त ठेवीन, मोकळा ठेवीन. बुरख्या संदर्भातही गांधीजींचं असंच मत होतं की बुरखा ही समजा ऐच्छिक असावा, तसं पदर घेणं न घेणं हे स्त्रीला स्वातंत्र्य द्यावं, तसंच हे ऐच्छिक असावं, बंधन लादू नये, हीच गांधीजींची इच्छा होती. बुरख्या संदर्भातही गांधीजींनी विधान केलेलं आहे की स्त्रीला स्वातंत्र्य द्यावं, तिने बुरखा घातलाच पाहिजे, पदर घेतलाच पाहिजे, असं बंधन तिच्यावर लादू नये, तिच्या इच्छेविरुद्ध धर्माने कुठलाही निर्णय तिच्यावर लादू नये, असंच गांधीजींचं मत होतं. तेव्हा हिंदू धर्माप्रमाणेच काळाची गरज ओळखून, काळाची आव्हाने ओळखून स्त्रीला न्याय मिळणार का? सर्व धर्मांप्रमाणे सर्व धर्मांमध्ये हा न्याय नक्की मिळायला हवा. धर्म स्वातंत्र्य हे मिळायलाच हवं. तिच्याविषयी, स्त्रीविषयी उदार दृष्टिकोन हा असायला हवा. त्यामुळे हिंदू धर्माप्रमाणे, ख्रिश्चन धर्माप्रमाणे, पारसी आणि ज्यू धर्माप्रमाणे, आणखीन अन्य धर्मांप्रमाणे मुस्लिम विचारवंतांनी, मुस्लिम धर्मसुधारकांनी, धुरीणांनी हा दृष्टिकोन, उदार दृष्टिकोन बाळगण्याची गरज आहे. हा उदार दृष्टिकोन या नव्या काळामध्ये बाळगायला नको का? धर्म आणि धर्माचे नियम आणि बंधने ही काल सुसंगत असायला नकोत का? मंडळी, आपल्याला काय वाटतं नेमकं की खरंच ह्या काळासोबत प्रत्येक धर्माने, जगातील प्रत्येक धर्माने काल सुसंगत जायला नको का? काळासोबत जायला नको का? काल सुसंगत राहायला नको का? आपण आपला अभिप्राय नक्कीच नोंदवा. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.